संकलित मूल्यमापन दोन, विषय स्काउट गाईड, इयत्ता सातवी आठवी, तोंडी परीक्षा, एकूण गुण वीस, प्रवेश व प्रथम सोपान अभ्यासक्रमावर आधारित. प्रश्न पहिला, बेडन पॉवेल यांचे पूर्ण नाव काय? Robert Stephenson Smyth Baden Powell. प्रश्न दुसरा, स्काउट गाईड संघध्वज कोणत्या रंगाचा व आकाराचा असतो? स्काउट गाईड संघध्वज पांढऱ्या रंगाचा असतो आणि त्याचा आकार त्रिकोणी असतो. प्रश्न तिसरा, स्काउट गाईडच्या आरोग्याचे एकूण किती नियम आहेत? कोणतेही दोन नियम सांगा. स्काउट गाईडच्या आरोग्याचे एकूण सहा नियम आहेत. स्वच्छता, पौष्टिक आहार व ताजा आहार, शुद्ध हवा, गाढ झोप, योग्य कपडे आणि नियमित व्यायाम. प्रश्न चौथा, स्काउट गाईडचे वचन सांगा. स्काउट गाईडचे वचन: मी माझ्या शीलास स्मरून असे वचन देतो देते की ईश्वर आणि स्वदेश याविषयीचे माझे कर्तव्य करण्याचा, इतरांच्या उपयोगी पडण्याचा आणि स्काउटचे गाईडचे नियम आचरणात आणण्याचा प्रयत्न करीन. प्रश्न पाचवा, प्रथमोपचार म्हणजे काय? अपघात झालेल्या माणसाला योग्य वैद्यकीय मदत मिळण्यापूर्वी त्वरित पण तात्पुरते असे जे उपचार केले जातात त्यास प्रथमोपचार असे म्हणतात. प्रश्न सहावा, संघसभा म्हणजे काय? संघातील सर्व सभासद एकत्र येऊन काही विचारविनिमय करतात, संघाचा कार्यक्रम ठरवितात, अशा सभेला संघसभा असे म्हणतात. प्रश्न पाचवा, दोरीची टोके शेवटणे म्हणजे काय? गाठी मारण्यास शिकण्यापूर्वी दोरीचे धागे सुटून दोरीचे टोके उलगडू नयेत म्हणून दोरीची टोके दोऱ्याने बांधली जातात, त्याला दोरीची टोके शेवटणे म्हणजेच व्हिपिंग असे म्हणतात. प्रश्न आठवा, स्काउट गाईड प्रार्थना किंवा झेंडागीत म्हणून दाखवा.
दया कर दान भक्ति का हमें परमात्मा देना. दया करना हमारी आत्मा में शुद्धता देना। हमारे ध्यान में आओ प्रभु, आंखों में बस जाओ, अंधेरे दिल में आकर के परम ज्योति जगा देना। बहा दो प्रेम की गंगा, दिलों में प्रेम का सागर, हमें आपस में मिलजुल कर प्रभु रहना सिखा देना। हमारा कर्म हो सेवा, हमारा धर्म हो सेवा, सदा ईमान हो सेवा, सेवक चर बना देना। वतन के वास्ते जीना, वतन के वास्ते मरना, वतन पर जान फिदा करना, प्रभु हमको सिखा देना। दया कर दान भक्ति का हमें परमात्मा देना। दया करना हमारी आत्मा में शुद्धता देना। भारत स्काउट गाइड झंडा ऊंचा सदा रहेगा, ऊंचा सदा रहेगा झंडा ऊंचा सदा रहेगा। नीला रंग गगन सा विस्तृत भ्रातृभाव फैलाता, त्रिदल कमल नित तीन प्रतिज्ञाओं की याद दिलाता। और चक्र कहता है प्रतिपल आगे कदम बढ़ेगा, ऊंचा सदा रहेगा झंडा ऊंचा सदा रहेगा। भारत स्काउट गाइड झंडा ऊंचा सदा रहेगा।